नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कोकणातील येथील जागरण. गौरीच्या पहिल्या दिवशी आज गौरीची स्थापना झाली आहे. तर आज कोणते कोणते प्रोग्राम होतील घरी ते आपण बघूया. पहिलं तर भजन आहे, दुसरं बायकांचा डान्स वगैरे आहे, ते आपण बघूच. चला.
गणेश देवाची छाया मारी आम्ही आलो नाचायला. गणेश देवाची छाया मारी आम्ही आलो नाचायला.
गणेश देवांची छाया मारी आम्ही आलो नाचायला. गणेश देवांची छाया मारी आम्ही आलो नाचायला.
गणेश देवांची छाया मारी आम्ही आलो नाचायला. सीता गेली होती दडपाणाला ग कमळ फुलवेला.
सीता गेली होती दडपाणाला ग कमळ फुलवेला. सीता गेली होती पाण्याला ग कमळ फुलवेला.
सीता गेली होती तळपानाला ग कमळ फुलवेला. सीता गेली होती तळपानाला ग कमळ फुलवेला.
मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
ये इकडे. तुडव तुडव सर्वांना. गेली गेली समी गेली आज.
पैसा छोड़ रहेगा तो लगेगा.
हल्ला सर्व.
अबोली झाडाची झाडाची हिरवी पाने, अबोली झाडाची झाडाची हिरवी पाने.
सीता खेळते खेळते गोरीवारी, सीता खेळते खेळते गोरीवारी.
सीता खेळते खेळते गोरीवारी, सीता खेळते खेळते गोरीवारी. झुनझुन पाखरा रे माझ्या माहेरा कमानी दरवाजा, त्यावर बैसला कमानी दरवाजा, त्यावर बैसला कमानी दरवाजा.
त्यावर बैसला गमानी दरवाजा, त्यावर बैसला. एवढा निरोप दे रे माझ्या बाबांना अष्टमी सणाला, यावे मला नेयाला अष्टमी सणाला, यावे मला नेयाला अष्टमी सणाला, यावे मला नेयाला अष्टमी सणाला, यावे मला नेयाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दुष्काळ जाहीर झाला, आज दुष्काळ जाहीर झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दुष्काळ जाहीर झाला, आज दुष्काळ जाहीर झाला. अष्टमीच्या सणाला बाबा आले नेयाला, सासऱ्यांनी नकार दिला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
श्री गणराया वंदन करूया, आनंद वाटे मनाला, प्रथम गण गाऊया, प्रथम गण गाऊया.
दुसरे वंदन करू कुणाला, आनंद वाटे मनाला, प्रथम गण गाऊया, गण गाऊया.
काय नको.
दुसरे वंदन गौरा देवीला, आनंद वाटे मनाला, प्रथम गण गाऊया, प्रथम गण गाऊया.
कसं आहे?
म्हणाले तुला सासरचा कंटाळा, म्हणाले तुला सासरचा कंटाळा, तुला सासरचा कंटाळा, म्हणाले तुला सासरचा कंटाळा.
चालली बाजाराला, ही गवळ्या घरची पोर चालली बाजाराला.
तर आता गणपतीचे कसे काम उघडले जाते ते आपण बघूया.
वर्षाने गणपती पाहुणे आले, वर्षाने गणपती पाहुणे आले.
वर्षाने गणपती पाहुणे आले, वर्षाने गणपती पाहुणे आले.
वर्षाने गणपती पाहुणे आले, वर्षाने गणपती पाहुणे आले.
दिवा लाव ग, उठून दिवा लाव ग.
विठुल चांदणं पडले बंद, उठून दिवा लाव ग, उठून दिवा लाव ग.
पिटुल.